पंतप्रधान Narendra Modi ंनी पुण्यातल्या सभेमध्ये शरद पवारांवर बोचरी टीका केलेली आहे. मोदींनी पवारांचं नाव घेतलं नाही, मात्र भटकती आत्मा हा शब्दप्रयोग कुणाला उद्देशून होता हे सर्वांच्याच लक्षात आलं. महाराष्ट्रात गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून वारंवार राजकीय अस्थिरता निर्माण झालेली आहे, त्यामागे ही भटकती आत्मा होती असं मोदी म्हणाले. याच आत्म्यामुळे अनेक मुख्यमंत्र्यांना आपला कार्यकाळही पूर्ण करता आला नाही असंही मोदी म्हणाले.
कि कुछ भटकती आत्माएं होती है जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती हैं और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है. हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है.
दरम्यान पंतप्रधान मोदींच्या या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नेमकं काय प्रत्युत्तर दिलंय पाहूया.
लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मोदी साहेब रोज येऊन पवार साहेबांच्यावर टीका करतात. आत्ता रेसकोर्सच्या निम्म्या खुर्च्या मोकळ्या होत्या, तिथं भाषणात ते म्हटले की पंचेचाळीस वर्षापासून एक भटकती आत्मा महाराष्ट्र में है और वो सारी सरकार अस्थिर करने का काम करती है, पूरे देश में अस्थिरता निर्माण पैदा करने की कोशिश वो कर रहे हैं. याला माहीत नाही तो महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि महाराष्ट्राच्या आत्म्याला हिथं सतत येऊन टीका करून जेवढं मोदी बोलतील तेवढं महाराष्ट्र शरद पवारांच्या मागं ठामपणानं उभा राहील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.